काका, तो बॉल इकडे पास करा.
अरे, मी काय काका दिसतोय तुला?
बरं चष्मिश.
प्लीज मला चिडवणं बंद करा.
चिल यार, आम्ही फक्त थोडी मजा करत होतो. आता मला बॉल पास कर, ठीक आहे काका?
अरे, गेल्या काही दिवसांपासून विकी खेळायला आलेला नाहीये.
होय, बरोबर आहे. आश्चर्याची गोष्ट आहे.
चला त्याच्या घरी जाऊन बघूया.
हॅलो काकू, विकी घरी आहे का?
हो, या ना, आहे तो घरातच.
काकू, गेल्या काही दिवसांपासून तो बाहेर खेळायला येत नाहीये. तो आजारी आहे का?
तो ठीक आहे, पण तो तुमच्यावर खूप नाराज आहे. तो चष्मा लावतो म्हणून तुम्ही त्याला का चिडवता?
काकू, आम्ही गंमत करत होतो.
गंमत? अरे, जर तुमची अशी कोणी चेष्टा केली तर तुम्हाला कसं वाटेल? कबीर, तुला कोणी दाताड्या म्हटलं तर आवडेल का? किंवा तुला कोणी जाड्या म्हटलं तर बिजॉय? आणि बल्लू, तुझं काय? तुला कोणी बुटक्या म्हटलं तर तुला कसं वाटेल?
आमचं चुकलं, आम्हाला माफ करा काकू. विकीला काय वाटेल याचा आम्ही विचारच केला नाही.
तुम्हीच आत येऊन विकीला का नाही हे सांगत?
अरे विकी, रिअली सॉरी मित्रा.
आम्हाला तुला काही दुखवायचं नव्हतं. प्लीज आम्हाला माफ कर.
यानंतर आम्ही तुला चिडवणार नाही असं प्रॉमिस करतो.
Thank you मित्रांनो, मी तुम्हाला खूप मिस केलं.
तुम्ही पण तुमच्या वर्गमित्रांना छेडता का? त्याबद्दल त्यांना काय वाटतंय याबद्दल तुम्ही विचार केलाय?